नमस्कार, सर्वप्रथम सगळ्यांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. या आम्ही वटपौर्णिमेची पूजा करायला गेलो होतो. हे पुण्यातलं धायरीमधील हे वडाचं असं झाड आहे, तिथं आम्ही पूजा करायला गेलो होतो. दरवर्षी इथेच आम्ही पूजा करायला जातो. तर कोकणात जी प्रथा आहे की पाच फळे घेऊन वडाच्या झाडावर पाच जी फळे ठेवतात, ती फळे घेऊन आम्ही गेलो होतो. मी आणि माझी मैत्रीण आम्ही दोघेजण गेलो होतो. श्रीषा तर काय हात सोडतच नव्हती, तिला घ्यायलासुद्धा कोणी नव्हतं, त्यामुळे मी तिला घेऊनच फेऱ्या मारल्या. काय करणार आता. प्रत्येक भागात वेगवेगळी पद्धत असते. इकडे तर गहू आणि आंबा याच्याने ओटी भरतात आणि तिकडे आमच्याकडं कोकणात म्हणजे पाच फळांनी ओटी भरतात. तर आंबा, फणसाचे गरे, जांभूळ आणि करवंद आणि आळू असतो चिकूसारखा दिसणारा. तर हे पाच पदार्थ असतात, त्याच्याने आमच्या कोकणामध्ये ओटी भरली जाते. सात अशी वाणं भरली जातात. त्यानंतर आम्ही अशी पूजा केली. छान वाटतं, मन प्रसन्न झालं पूजा करून. खूप अशी गर्दी होती, म्हणजे ह्या वडाच्या झाडाला गर्दी खूपच असते. इकडचे धायरीमधले आमचे लोक वरच्या साईडचे इथेच पूजा करायला जातात सर्व, त्यामुळे गर्दीच होती तिथे. छान अशी पूजा आम्ही पार पाडली. नवऱ्यासाठी दीर्घायुष्य मागितलं. आमच्याकडे नवऱ्याला वाण दिल्यावर उपवास सोडतात, त्यामुळे माझे मिस्टर कामाला गेलेले होते, त्यामुळे रात्री ते आल्यानंतर आम्ही उपवास सोडला. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. बाय बाय, धन्यवाद.